नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पोहाळे इथं प्राचीन महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांची पंचवीसशे अडुसष्टावी जयंती चक्रवर्ती सम्राट अशोककालीन बौद्ध लेणी कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व लेणीमध्ये रांगोळी, फुलांची सजावट करण्यात आली होती. लेणीमधील चैत्यगृहामध्ये तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाबुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे कवी लेखक अनंत मांडुकलीकर, ॲडव्होकेट सरदार किरवेकर, बामसेफचे जिल्हाध्यक्ष महेश बावडेकर, अविनाश साकेत, मनीषा कुर्णे, ॲडव्होकेट सरदार किरवेकर यांनी लेणीविषयक माहिती दिली. यावेळी कराड, सातारा, कोल्हापूर, बेळगाव या अनेक जिल्ह्यातून लोक उपस्थित होते. तसेच कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ यांच्या वतीने उपासक उपासिकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक आयु मेजर अशोक कांबळे, प्रदीप सातपुते, योगेश कांबळे किरवेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रदीप सातपुते, जयश्री सातपुते बोलोलीकर, शीतल कांबळे, मोहिंदर लिगाडे, विनोद कांबळे, पत्रकार प्रकाश कांबळे, मंदा सोनताटे, रोहिणी कांबळे, सुकन्या लिगाडे व संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
बुद्ध पठार मसाई पठारावरती आपण जयंती साजरी केली होती. या पिरियडमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी श्रामणेर शिबिर चालू आहेत. तर आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे की क्या त्या श्रामणेर शिबिराला जाऊन भेट देणे, त्या श्रामणेरांना भोजन दान देणे, फल आहार दान देणे हे आपलं आद्य कर्तव्य.
जय भीम. मी प्रीती सूर्यवंशी. मी पहिल्यांदाच पोहाळे या गावात आले आणि या गावात आल्यानंतर अशोक सम्राट यांचे चैत्यगृह प पहिल्यांदाच पाहिलं. या या ठिकाणास भेट दिल्यानंतर मला खूप छान वाटलं. अशोक सम्राटांनी बांधलेले इथं चक स्तंभ पण आहे, हा इथं मला पाहायला मिळाला आणि हे भारतातील सर्वात मोठं चैत्यगृह आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप शांत वाटलं आणि सर्वांनी ह्या ठिकाणास भेट देऊन पोहाळे या गावात या चैत्यगृहाला भेट द्यावी अशी माझी इच्छा विनंती आहे.
आज पोहाळे लेणी या ठिकाणी गौतम बुद्ध यांची जयंती साजरी आम्ही करत आहोत. दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासकांनी इथं यावं असं मी आवाहन करतो आणि इथं आपला वावर चालू ठेवावा असं मी आवाहन करतो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विनोद कांबळे, कोल्हापूर जिल्हा लेणी संवर्धक संघ. आज आम्ही पोहाळे लेणी येथे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून तसेच सांगली, सातारा या जिल्ह्यातून पण लोक इथं आलेले आहेत. मुंबईवरून लोक आलेले आहेत. तसेच आम्ही दरवेळी जे महापुरुष आहेत त्या महापुरुष पुरुषांची जयंती ही आम्ही लेण्यांवरती साजरी करतो. मी सर्व समाज बांधवांना विनंती करत आहे की त्यांनीही दरवेळी ज्या ज्या महापुरुषांची जयंती असेल त्या त्या महापुरुषांची जयंती ही लेण्यांवरती साजरी करावी आणि लेणी काय आहेत, कशी आहेत ही पुढच्या पिढीला समजून सांगावीत, एवढंच सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
शिवसिद्ध न्यूजसाठी वाठारहून प्रकाश कांबळे.